उन्हाळी कोथिंबीरसाठी आपल्याला नियोजन कसे करावं लागेल याची सर्व डिटेल्स मी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवणार आहे. बियाणे किती वापर करावं लागेल, पूर्व मशागत जमिनीची कशी करावी लागेल, एकरी बियाणे किती वापर करण्यात यावे, आता लागवड केल्यानंतर आपल्याला भाव मिळेल का, एकरी उत्पन्न आपल्याला या दिवसामध्ये किती मिळत असतो, पाणी नियोजन कसं करायला पाहिजे, पेरणी कोणत्या पद्धतीने करणे गरजेचं आहे, या गोष्टी सर्व मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळवणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता सध्याला इथं उन्हाळी कोथिंबीर पेरणी करण्यात आलेली आहे. सध्याला फेब्रुवारी महिना चालू आहे, तर जवळजवळ हा प्लॉटला आज 20 दिवस कंप्लीट झालेले आहेत. एक फवारणी झालेली आहे. आता सध्याला आज खुरपणी पण करून घेणार आहेत. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करण्यात यावे. आता सध्याला आपल्याला जमीन जर पेरणी जर करायची असेल तर पूर्व मशागत जर मध्ये काय करावं लागेल, सध्याला समजा हरभरा पीक असेल किंवा तुमचं तूर पीक किंवा जे जे काही तुमचे पीक निघणार आहेत, अगोदर सर्वप्रथम आपल्याला जमिनीला चांगल्या रीतीनं रोटर फणून वगैरे घेऊन संपूर्ण एक लेवल करण्यात यावे. सध्याला जर पाणी मुबलक जर असेल, समजा जमीन खूप जर हार्ड जर झाली असेल तर तुम्ही जमीन भिजवून पण पेरणी करू शकताय, तर पण रोटर वगैरे मारून स्वच्छ करणे गरजेचं आहे. जर ऊस पीक जर असेल तर ऊस पीक पण आपल्याला एकदा संपूर्ण उभी आडवी रोटर नांगरट वगैरे मारून पूर्ण काड्या वगैरे संपूर्ण वेचून काढावे लागत असते, त्याच्यानंतर तुम्ही पेरणी करू शकताय. तर सध्याला जमीन भिजवून पेरणी केलेली उत्तम का शेतकरी बांधवांनो, सध्याला अशी काही गरज नाही, फेब्रुवारी महिना चालू आहे, पण मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये तुम्ही जमीन भिजवून पण पेरणी करू शकताय. तर शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता सध्याला आपल्याला पेरणी जर करायचीच असेल तर एक दिवस अगोदर बियाणं भिजवून ठेवावे लागेल का किंवा डायरेक्ट आपण पेरणी करू शकतो का? शेतकरी मित्रांनो, बरेच ठिकाणी शेतकरी बियाणे भिजवत नाहीत. जर तुम्हाला बियाणं जर भिजवून जर पेरायचं असेल तर पेरू शकतात, 1-2 दिवस अगोदर जर्मिनेशन व्यवस्थित होतो, नाहीतर डायरेक्ट तुम्ही बीज प्रक्रिया करून पण पेरणी करू शकता. इथं एकरी या दिवसामध्ये 35 किलोपासून ते 40 किलो बियाणं वापर करण्यात यावे शेतकरी बंधूंनो. आता सध्याला हे लातूर धाराशिव भागामध्ये हे कास्ती गावरान म्हणून व्हरायटी आहे, हे व्हरायटी बरेच शेतकरी वापर करत असतात. तुम्हाला पण करायचं असेल तर करू शकतात, कारण की या व्हरायटीला मार्केटमध्ये जादा डिमांड असतो आणि मागणी पण चांगली असते सेंटेड असल्यामुळे. मित्रांनो, बीज प्रक्रिया पण करणे गरजेचं आहे. या दिवसामध्ये मर होत असते, वाढ व्यवस्थित होत नाही, उगवण व्यवस्थित होत नाही, त्याच्यासाठी PST किंवा जर्मिनेटर दोन्ही पण 1-1 लिटर औषध तुम्ही कोणतंही एखादी घेऊ शकतात. बियाण्यावरती चांगल्या रीतीने शिंपडून घेणे आणि नंतर तुम्ही अर्धा पाऊण तास सावलीमध्ये सुकून दिल्यानंतर मग त्याची पेरणी करू शकतात. शेतकरी बंधूंनो, राहिला विषय की पेरणी कशी केली पाहिजे. पेरणी जी आहे ते ट्रॅक्टरच्या सहाय्याने तुम्ही करू शकताय. तर इथं बघू शकता तुम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करण्यात आलेलं आहे. दोन ओळीतील अंतर 9 इंचाचं ठेवण्यात आलेलं आहे. जमिनीमध्ये फक्त 1.25 इंचपर्यंत बियाणं खोल पडावं या हिशोबाने सेटिंग ठेवण्यात आलेले आहे. धरतीचं पेरणी यंत्र असेल किंवा रोहितचं पेरणी असेल, ट्रॅक्टरवाल्याला माहिती असतो की सेटिंग आपल्याला किती ठेवावं लागेल, त्या हिशोबाने ट्रॅक्टरवाले पेरणी करत असतात. खतमध्ये 24-24-0 एकरी एक बॅग तुम्ही त्याचा खताचा वापर करू शकताय. तर ते खत घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की कोथिंबीरची वाढ असेल किंवा फुटवा असेल किंवा ग्रोथ असेल पूर्ण मिळणार, नत्र फॉस्फरस व्यवस्थित मिळत असतो.
ते खत तुम्ही घेऊ शकतात. पाणी नियोजनासाठी शक्यतो करून उन्हाळी कोथिंबीरसाठी सर्रास शेतकरी रेन पाईपचा वापर करू शकतात. इथं बघू शकता तुम्ही, रेन पाईपचा वापर शेतकऱ्याने केलेला आहे. तुम्हाला पण जर करायचं असेल तर करू शकतात. एकदा तुम्ही हे सेटअप अंतरून सोडलं की मध्ये जायची गरज नाही, फक्त तुम्ही नंतर असं कॉक ॲडजस्टमेंट तेवढं करून घेऊ शकता. इथं जसं आपली मोटरचं प्रेशर असणार आहे त्यानुसार तुम्ही हे तुमचे कामे करून घेऊ शकतात. बरेच शेतकऱ्याकडे हे सेटअप नसतो. या सेटअपसाठी 8 ते 9 हजार रुपये एकरी खर्च येत असतो. जर आपल्या रेन पाईप जर करायचं असेल तर 40 mmचा रेन पाईप आहे हा. मित्रांनो, स्प्रिंकलरच्या माध्यमातून सध्याला या महिन्यामध्ये करू शकतात, पण मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये रेन पाईप केले तर उत्तमच राहील, म्हणजे जेणेकरून माल व्यवस्थित मिळेल, उगवण पण छान मिळेल आणि पिवळेपणा पण पडणार नाही. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं आहे की पाणी नियोजन तर झालं, आता सध्याला आपल्याला एकरी उत्पन्न किती निघत असतो. एकरी उत्पन्न या दिवसामध्ये पेरणी केलेली कोथिंबीर जसं सीझनला आपल्याला 3.5 टनापासून 4 टन उत्पन्न म्हणजे 35 क्विंटलपासून ते 40 क्विंटल. पेंडीमध्ये जर सांगायचं असेल तर 10,000पासून ते 12,000 पेंडी, पेंडीची साईज 250 ग्रामपासून ते 300 ग्राम. सध्याला या दिवसामध्ये 2.5 टनापासून ते 3.5 टन म्हणजे 25 क्विंटलपासून ते 35 क्विंटल एकरी उत्पन्न निघण्याचे चान्सेस असतात ते कास्ती गावरान व्हरायटीला. इथून पुढे थोडं टेम्परेचर वाढत जात असल्यामुळे एकरी उत्पन्न थोडं आपल्याला कमी निघत असतो आणि या दिवसामध्ये माल कमी निघाल्यामुळे बऱ्यापैकी मार्केटमध्ये रेट पण असतात. 200 रुपये प्रति कॅरेटपासून तर कमीत कमी 400-500 रुपये कॅरेट दर विक्री होण्याचे चान्सेस असतात. एकरी आपल्याला 300पासून ते 350 कॅरेट निघत असतात. शेतकरी बंधूंनो, अतिशय महत्त्वाचं आहे की सध्याला कोथिंबीर केल्यानंतर आपल्याला नुकसान तर होणार नाही, कदाचित भाव जर कितीपर्यंत मिळू शकतो. शेतकरी बंधूंनो, आपण एकरी खर्च 20 ते 22 हजार रुपये खर्च करत असतो, तर आपल्याला उत्पन्न मिळण्याचे कमीत कमी शेतकरी बांधवांनो किती पण कमीत कमी दर असला मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये, तसं तर 12 वर्षामधून 12 महिन्यामधून या 3 महिन्यामध्ये कोथिंबीरला बऱ्यापैकी रेट असतात. तर या दिवसामध्ये तुम्ही केलेला खर्च निघून 20-25 हजार रुपये प्रॉफिटमध्ये राहण्याचे पण चान्सेस असतात, पण पाणी नियोजन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं आहे की कोथिंबीरला कोणत्या भागामध्ये मार्केट आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की साहेब आमच्याकडे व्यापारी नाही, तुमच्या भागामध्ये व्यापारी आहेत म्हणून तुम्ही कोथिंबीर शेती सक्सेस करू शकता. शेतकरी बांधवांनो, तुमच्या भागामध्ये अगोदर तुम्ही तुमच्या मार्केटमध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी किंवा दुसऱ्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुमच्यापासून एक 200-300 किलोमीटर जर शक्य होत असेल तुम्ही कोथिंबीर काढून घेऊन जर जात असेल तर तुम्ही सक्सेस होऊ शकतात. पण शेतकरी बांधवांनो, कोथिंबीर शेतीमध्ये तुम्ही केल्याशिवाय कळणार पण नाही आपल्या भागामध्ये व्यापारी आहेत का नाहीत, हे तुम्हाला तोपर्यंत माहिती होणारच नाही. शेतकरी बंधूंनो, अतिशय महत्त्वाचं आहे की आपल्याला जर योग्य भाव, योग्य क्वालिटी, जास्तीत जास्त पैसे जर बनवायचे असेल तर माल क्वालिटी बाज एक लेवल उगवण वेळोवेळी नियोजन करणं गरजेचं आहे. कमीत कमी 100-150 रुपये प्रति कॅरेटचा बी दर लागला तर शेतकरी बांधवांनो तुमचे सहज 40,000 ते 45,000 रुपये होत असतात. पण इथून पुढे कोथिंबीर केलेले प्लॉट आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून पाहत असतो की शेतकऱ्यांचे पैसेच एकरी 70,000 80,000 रुपये कमीत कमी कमीत कमी 70 ते 80,000, जास्तीत जास्त लाख ते 1.25 लाख रुपये झालेलेच आहेत. काही काही शेतकऱ्याचे 1.5-1.5 लाख रुपये पण प्लस झालेले आहेत.
मित्रांनो, आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यात यावे. अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल, बियाणं वगैरे पाहिजे असेल तर वरील नंबरला तुम्ही संपर्क साधून सर्व माहिती घेऊ शकता. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, फॉलो आणि शेअर करण्यात यावे.